शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणा क्षणाला साद घालते.
कधी साजिरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगावेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
वाचू आनंदे, वाचू आनंदे, पुस्तकातले अंतरंग हे वाचू स्वानंदे, वाचू आनंदे.
नमस्कार. वाचू आनंदेच्या या भागामध्ये सगळ्या साहित्य रसिकांचं मनपूर्वक स्वागत. सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस आपण मराठी भाषा गौरव दिन म्हणून दरवर्षी साजरा करतो. पण ज्यांचा जन्मदिवस म्हणजेच सत्तावीस फेब्रुवारी आणि त्यांचा जन्मदिवस म्हणून मराठी भाषा गौरव दिन साजरा केला जातो असे श्रेष्ठ कवी, लेखक, नाटककार, समीक्षक या वेगवेगळ्या भूमिकांमधनं जे सिद्धहस्त ठरले असे पद्मभूषण नाटककार वि वा शिरवाडकर म्हणजेच कविश्रेष्ठ कुसुमाग्रज. कुसुमाग्रजांनी त्यांच्या लेखणीतनं नेहमीच मराठी भाषेचा गौरव केला आणि मराठी भाषेचा मधाळपणा तसाच कायम ठेवला. आपल्या मनामनात रुजणारी ही मातृभाषा, आपली मराठी भाषा आपल्याला अभिमानाने ओठांवर पेलता येईल असं सुंदर लेखन कवी कुसुमाग्रजांनी केलं आणि त्याचबरोबर एखाद्या नटाची सगळी शक्तीपणाला लावता येईल आणि एक उत्तम नट आपल्यामध्ये बनवता येईल असं नाटककार म्हणून त्यांनी लेखन सुद्धा नाट्याचं तितकंच अप्रतिम केलं. त्यांच्या या दोन व्यक्तिमत्वांमधलं थोडंसं या भागातनं घेण्याचा प्रयत्न आज आपण करणार आहोत आणि त्यांच्या साहित्याचं वाचन करण्यासाठी आजही आपल्याबरोबर आहेत सुप्रसिद्ध अभिनेत्री आणि गायिका फैय्याज ताई आणि सुप्रसिद्ध अभिनेते डॉक्टर गिरीश ओक. नमस्कार.
नमस्कार.
आपल्या दोघांचंही पुन्हा एकदा स्वागत आहे वाचू आनंदे. आजही आपण सुरुवात ही वि वा शिरवाडकर यांच्या नाटकांनी, म्हणजे ज्यांना तात्यासाहेब शिरवाडकर असंही म्हटलं जायचं, त्यांच्या एका नाटकातल्या एका भागाने करणार आहोत. त्यातला एक प्रवेश आपण वाचून दाखवणार आहोत. आणि अर्थात कवी कुसुमाग्रज म्हटल्यानंतर काव्यसुद्धा आणि त्यांची सौंदर्यदृष्टी जी काव्यामध्ये उतरलेली आहे तीही आपण रसिकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
ज्या एका नाटकामुळे मी म्हणेन एक काळ गाजवला नाही तर आजही तो काळ गाजतोय, फक्त त्या नाटकाच्या नावाचा उल्लेख केला तरी. आणि अभिनेत्याच्या आयुष्यामध्ये जर असं नाटक आलं तर खरोखर त्याची परीक्षासुद्धा असते आणि एक उत्तम नट त्याच्यामध्ये घडतो सुद्धा. इतकं अप्रतिम नाटक त्यांनी लिहून ठेवलं ते म्हणजे नटसम्राट. नावातच सगळं आलं. या नटसम्राटचा एक प्रवेश आता आपण वाचणार आहोत रसिकांसाठी. दोघंही आहात या प्रवेशामध्ये, सुरुवात करूया.
मला काहीच समजत नाही सरकार.
माझ्या काळजाच्या चिंध्या होत आहेत हो, पण मी जगणार आहे तुमच्यासाठी. मी बरी असते ना तर एक क्षणभरही हे सहन केलं नसतं. नंदाच्या घरातनं बाहेर पडली तशी तुम्हाला घेऊन या क्षणाला मी बाहेर पडले असते हो. पण या आजारपणामुळे मी अगतिक झाले, लाचार झाले. मला माझा भरोसा वाटत नाही म्हणून सांगते. हां, ऐकतात ना? हे बघा, आजची रात्र आपण इथेच काढूया. कुणाला तरी बरोबर घेऊन उद्या सकाळीच आपण मोरवाडीला जाऊया. मी बंगल्यात नलूकडे जाऊन येते आणि तिला स्पष्टच विचारते, बये काय तुझ्या मनात आहे म्हणून? अगं आम्ही घर सोडायला तयार आहोत, पण असा अभद्र शिक्का आमच्या कपाळावर मारू नकोस बाई. मी पायावर डोकं ठेवून तिची विनवणी करीन हो. सांगेन तिला, तुझ्याजवळ कधी काहीही मागितलं नाही, पुढे मागणारही नाही. पण पण आज पदर पसरते ग मी तुझ्या पुढे, पदर पसरते. एखादा माणूस दे आमच्या बरोबर आणि आम्हाला मोरवाडीपर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था कर बाई. हे बघ, आम्ही आमची थेरडी थोबाडं तुझ्या संसारात पुन्हा कधीही दाखवणार नाही. पण हे बघा, तुम्ही तुम्ही शांत बसायचं. माझी शपथ आहे तुम्हाला, डोकं फिरवून घ्यायचं नाही. हं? <laughs> मला मला थोडं बरं वाटलं ना, म्हणजे मी वाटेल तेवढ्या आयास तायास करीन हो. मोरवाडीला गेल्यावर सुखासमाधानाचं देऊळ उभं करीन मी माझ्या देवासाठी हो. हे बघा, हे सारं अमंगळ स्वप्न आपण विसरून जाऊ हो. माझी कूस वाज राहिली म्हणून समजेन मी. आपली साथ आहे तोपर्यंत मला कशाचीही पर्वा नाही हो, कशाचीही पर्वा नाही मला. मी मी मनानं खचले नाही हो. तुमच्या हाताचा आधार मिळाला तर कुठल्याही वादळ वाऱ्यात दगडासारखी उभी राहीन, कुठल्याही काळोखातनं तुमच्यासाठी रस्ता काढेन हो मी.
पण माझं एवढं एकच ऐकायचं तुम्ही. हां, ऐकायचं. शांत राहायला हवं तुम्ही, शांत राहायला हवं. हां, ऐकाल ना हो, ऐकाल ना माझं.
ऐकेन.
मी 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 आज जाऊन येते. हं.
अगं पण कावेरी, तुला
अहो काय, हे बघा, भिंतीचा आधार घेऊन जाईन मी. हां, माझी काळजी करू नका हो. हां, येते मी. हं, मला समजलंच पाहिजे, मला समजलंच पाहिजे.
कशासाठी जगतो आहोत आम्ही? To be or not to be, that is the question. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. या दुनियेच्या उकिरड्यावर खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम लाचार आनंदानं, की फेकून द्यावं हे देहाचं लक्तर त्यात गुंडाळलेल्या जाणीवेच्या यातनेसह मृत्यूच्या काळाशार डोहामध्ये, आणि करावा सर्वांचा शेवट एकाच प्रहारानं, माझा, तुझा, याचा, त्याचा आणि त्याचाही. मृत्यूच्या महासर्पानं जीवनाला असा डंख मारावा की नंतर येणाऱ्या निद्रेला नसावा जागृतीचा किनारा कधीही. पण पण त्या निद्रेलाही पुन्हा स्वप्न पडू लागली तर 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 इथंच मेख आहे. नव्या स्वप्नाच्या अनोळखी प्रदेशात प्रवेश करण्याचा धीर होत नाही, म्हणून आम्ही सहन करतो हे जुनं जागेपण, सहन करतो प्रेताच्या निर्जीवपणानं अभिमानावर होणारे बलात्कार, अस्तित्वाच्या गाभाऱ्यात असलेल्या सत्वाची विटंबना, आणि अखेर करुणेचा कटोरा घेऊन उभे राहतो खालच्या मानेने आमच्या मारेकरांच्याच दाराशी. विधात्या, तू इतका कठोर का झालास? एका बाजूला आम्ही ज्यांना जन्म दिला ते आम्हाला विसरतात, आणि दुसऱ्या बाजूला ज्यानं आम्हाला जन्म दिला तो तोही आम्हाला विसरतोस. मग विस्कटलेल्या हाडांचे हे सापळे घेऊन हे करुणा करा, आम्ही थेरड्यांनी कोणाच्या पायांवर डोकं आदळायचं? कोणाच्या पायांवर? कोणाच्या?
हे बघा, माझं एकदा एकदा ऐकायचं हो.
काय सांगणार आहेस?
अहो, मुलीचा गैरसमज झाला हो. पाकिट कपाटातच सापडलं आत्ता एवढ्यात. पण पोरीचा जीव कसा बावरून गेला होता हो. आपल्या हाराचे पैसे ट्रंकेमध्ये होते ना. हां, तिला या पैशाचं काहीच माहिती नव्हतं हो, म्हणून तिला वाट.
की आपला बाप चोर आहे, आपली आई चोर आहे, आणि मुख्य म्हणजे ती दोघंही म्हातारडी आहेत, लुळी पांगळी आहेत, बेवारशी कुत्र्याप्रमाणे आपल्या आश्रयाला येऊन राहिलेली आहेत.
त्यांच्या तोंडावर हे गलिच्छ आरोपांचं शेण फेकलं तर ते काय आपलं वाकडं करणार आहेत? सरकार, या दीड दमडीच्या कटपुतळ्यांना न्यायासनावर बसवून त्यांच्यासमोर इन्साफ मागण्याची नव्हे तर निरपराधी ठरण्याची देखील आमची इच्छा नाही. कार्टे, मराठी रंगभूमीचा हा सार्वभौम राजा नटसम्राट गणपतराव बेलवलकर, गणपतराव जोशांचा पट्ट शिष्य, खाडीलकर गडकऱ्यांसारख्या दैवतांनी ज्यांच्या पाठीवर हात ठेवला असा कलावंत, लक्षावधी रसिकांच्या आशीर्वादामुळे कुबेराहून श्रीमंत आणि इंद्रापेक्षा भाग्यवान झालेला रंगदेवतेचा पुजारी, त्याची तू अशी विटंबना करतेस का? तो तुझा बाप झाला म्हणून, त्याच्याजवळ पैसे नाहीत म्हणून, म्हातारपणानं तो असहाय्य झाला म्हणून?
आप्पा, मी चुकले, मला माफ करा. आप्पा, तुमच्या या लाडक्या कोकराला माफ करा.
खबरदार, खबरदार चांडाळणी, त्या शब्दाचा उच्चार जरी करशील. माझं एक लाडकं कोकरू होतं होतं, पण आता कुठं आहे ते? माझा भ्रम होता तो. गोजिरवाण्या कोकरासारखी एक मुलगी होती, एक सशासारखा मुलगा होता, पण खरं म्हणजे माझे कोणीच नव्हते. आभाळ पाठीवर घेणाऱ्या हत्तींना विचारून पहा, ते सांगतील कोणीही कोणाचं नसतं. अंतराळात भटकणारा एखादा आत्मा आमच्या वासनेच्या जिन्यानं पृथ्वीवर मातीत उतरतो आणि आम्हाला वाटतं की आम्ही बाप झालो, आई झालो, पण खोट, सगळं खोटं. आपण फक्त जिने असतो, फक्त जिने.
मी मी काय म्हणते, माझं माझं एकदा ऐकायचं. मला आता हे सहन होत नाही हो. छातीत कळ येते बघा.
सरकार,
पण पण आजची रात्र आपण इथंच काढायला हवी. उद्या सकाळीच आपण मोरवाडीला जाऊ. मी मी कसले नाही. मी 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 तिथं तुमच्यासाठी तुमच्यासाठी ऐक.
सरकार, सरकार.
Vachu Anande.
वा, नटसम्राट या नाटकाने एक क्रांती घडवली असं आपण म्हणूया. कारण बरेच जण असं सांगतात की हे नाटक पाहिल्यानंतर अनेकांनी आपलं मृत्यूपत्र बदललेलं आहे, तर असाही अनेकांचा अनुभव आहे.
हो.
आणि अर्थात कित्येक जणांनी म्हणजे कित्येक दिग्गज कलावंतांनी नटसम्राट आणि गणपतराव बेलवलकर हे पात्र असं हुबेहूब साकारलं, जिवंत केलं. डॉक्टर श्रीराम लागू असतील, दत्ता भट, सतीश दुभाषी, यशवंत दत्त किंवा चंद्रकांत गोखले अशा कित्येक कलावंतांनी जिवंत केलेलं असं हे पात्र आणि नटसम्राट हे नाटकच सगळ्यांनीच मिळून केलेलं टीम वर्क होतं ते. शेवटी कोणताही नट म्हणजे पहिल्या भागामध्ये फैयाजताईंनी वीज म्हणाली धरतीलाचा स्वतःचाच जुलेखाचा प्रवेश जो अनेक वर्षांपूर्वी तुम्ही रंगमंचावर साकारलेला होतात, रंगभूमीवर, तोच तुम्ही वाचलेला होतात प्रवेश मागच्या भागामध्ये. आणि तेव्हाच तो नट किती मुरत जातो ना आतमध्ये, की ते पात्र इतक्या वर्षांनी पुन्हा वाचताना पुन्हा त्या आठवणी आपल्यामध्ये जिवंत होतात आणि तो नट पुन्हा तसाच्या तसा साकारला जातो किंवा तसं ते पात्र साकारलं जातं. नट मुरत जातो. नाटक संपल्यानंतर आधी तो नाटकाच्या आधी स्वतःमध्ये मुरवून घेतो सगळं आणि नाटक संपल्यानंतर मात्र रसिकांमध्ये मुरत जातो, त्या सगळ्या वातावरणामध्ये मुरत जातो, तिथल्या खुर्च्यांमध्ये मुरतो, तिथल्या रंगभूमीवर मुरतो, तिथल्या सेटमध्ये मुरतो, नट मुरत जातो. याचंच विश्लेषण किंवा याचंच शब्दचित्रण हे कवी कुसुमाग्रजांनी केलेलं आहे त्यांच्या कवितेमध्ये. प्रवासी पक्षी हा त्यांचा कविता संग्रह आणि त्यातली एक कविता नट अशी ही कविता आहे. वाचून दाखवत आहेत डॉक्टर गिरीश ओक.
नांदीनंतर पडदा उघडला तेव्हा मी तुडुंब भरलेला होतो. हजारो रंगीबेरंगी शब्दांनी, शरीरभर रोरावणाऱ्या असंख्य आविर्भावांनी, भीतींनी, आशांनी, अपेक्षांनी. आता भरतवाक्य संपल्यावर सर्व प्रेक्षालय रिते झाले आहे आणि संहितेत नसलेल्या प्रयाणाची तयारी करीत मी उभा आहे रंगमंचावर एकटा, समोरच्या प्रेक्षालयाप्रमाणेच संपूर्ण रिकामा. मी उच्चारलेले काही शब्द अजूनही प्रेक्षालयातील धूसर मंद प्रकाशित हवेवर पिंजारलेल्या कापसांसारखे तरंगत आहेत. माझे काही आविर्भाव रिकाम्या खुर्च्यांच्या हातांना बिलगून बसले आहेत. मी निर्माण केलेले हर्षविमर्शाचे क्षण पावसाने फांद्यांवर ठेवलेल्या थेंबांसारखे भिंतींच्या कोपऱ्यावर थरथरत आहेत अजूनही. हा एक दिलासा माझ्या रितेपणाला. नाटक संपल्याची खंत ती आहेच. नाटक नव्हे, तीन तासांचे एक अर्करूप अस्तित्व संपले आहे. पण संपले आहे ते फक्त इथे माझ्याजवळ. माझ्या त्या अस्तित्वाच्या कणिका घेऊन हजारो प्रेक्षक घरी गेले आहेत.
मी एक होतो तो अंशा अंशाने हजारांच्या जीवनात कदाचित स्मरणातही वाटला गेलो आहे.
आहा, वा वा, खरोखर असं घडत असेल.
छान,
<laughs> व्यक्तिचित्रणं त्यांनी आपल्या साहित्यकृतींमधनं वेळोवेळी आणली आणि ती व्यक्तिचित्रणं जी घडली म्हणजे नाटकाच्या रूपातनं घडलेली असेल किंवा काव्याच्या रूपातनं घडलेली असतील, ती सगळीच अजरामर झाली.
सुंदर.
म्हणजे शेक्सपियरवर त्यांनी शेक्सपियरच्या साहित्यकृतींवर प्रेम केलं, गडकऱ्यांच्या नाटकांनी प्रेरित झाले ते, किंवा अनेक दिग्गज साहित्यिकांचं साहित्य वाचून त्यांनी घडवलं आणि असं साहित्य, असं मुरलेलं समृद्ध साहित्य त्यांनी आपल्याला दान केलं. असा सगळा प्रवास होता त्यांचा. पण शेक्सपियरच्या एका पात्रावर सुद्धा त्यांनी एक कविता केली, शेक्सपियरच्या एका नायकावर त्यांनी कविता केली आणि ती कविता म्हणजे मॅकबेथ. वाचतायत डॉक्टर गिरीश ओक.
शेक्सपियरचे सारे महानायक छोट्या राहुट्या घालून वस्तीला असतात आपल्या संज्ञेमध्ये. त्यातील एक मॅकबेथही. केव्हा तरी प्रचंड निष्पर्ण वृक्षासारखा हात उभारून तो बाहेर येतो, काळसर धुक्याचा फरगोल अंगावरती लपेटून, आणि पावसाळी घनाच्या स्वरात आपल्याला सांगतो, माणसाचं जीवन केवळ एक कहाणी, महामूर्खानं सांगितलेली, आवाजानं आवेशानं तुडुंबलेली, पण लवलेशही नसलेली अर्थाचा, आशयाचा. गवताच्या पानासारखा मी लवतो, नमतो, वागतो, त्या वर्षावाखाली आणि मांडलिक वृत्तीनं स्वीकारतो ते शब्द माझेच म्हणून. पण मग सारच अर्थशून्य जगलो, पण मग सारच अर्थशून्य जगलो ते, जगतो ते, जगणार ते, कशालाच अर्थ नाही. विश्वाच्या विराट अबोध व्यवहारात मी एक कफ पदार्थ, काळाच्या प्रवाहात अगतिक वाहत जाणारा. त्या महाकवीनं म्हटल्याप्रमाणे मी केवळ एक बाजारशील नट, करपलेल्या सुभाषितांचा, रंगमंचावरून श्रोत्यांच्या तिकिटांवर, जमल्यास त्यांच्या जाणीवांवर टाळ्यांचं बियाणं पेरणारा आणि नंतर पडद्यामागच्या काळोखात कीटकाप्रमाणे विलीन होणारा. सारच निरर्थक, क्षुद्र. त्या निराधार डोहात विसर्जित होत असतानाच तो सुभग क्षण उगवतो. तेजपुंज अश्वांचा एक सोनेरी रथ प्रकाशाच्या लाटा उधळीत धडधडत जातो माझ्या समोरून.
आकाश उजवाडून जातं लखलखत्या किरणांनी आणि क्षितिजावर उमटतात ब्रॉन्झची अक्षरं. ईशावास्यम इदम सर्वम नयनम छिंदंती शस्त्राणी. माझ्याच राखेतून गुदमरणारी माझ्यातील आत्मता फिनिक्ससारखी पुन्हा सतेज सचेतन होते आणि मला आदेश देते, युद्धाय युज्यस्व. मॅकबेथ काळसर धुक्यासह आपल्या राहुटीत केव्हाच अदृश्य झालेला असतो.
आहा,
Vachu Anande.
खरंय. म्हणजे तुम्ही एक उत्तम अभिनेते आहातच आणि तुम्ही जगलेला आहात हे सगळं, त्याच्यामुळे तुम्हाला ते जाणवणं की हेच समर्पक खरंय.
मला पटकन जाणवलं की अरे हो, असंच होतं सगळं, पण लिहिता नव्हतं आलं कधी.
<laughs> खरंय. म्हणजे किती छान योगायोग आहे हा. एकूणच बालकवींबद्दल त्यांनी लिहिलेली आत्ताची ही कविता असेल किंवा सत्तावीस फेब्रुवारी म्हणजे आपण सगळेच जण मराठी भाषा गौरव दिन जसा साजरा करतो तसाच तो जो गौरव दिन ज्यांच्यासाठी वाहिलेला आहे तो म्हणजे कुसुमाग्रज, त्यांचा जन्मदिवस सत्तावीस फेब्रुवारी. आणि मराठी भाषेला आत्ता आपण म्हणत असू की अभिजात भाषेचा दर्जा मिळाला तरी सुद्धा ती मधाळ भाषा आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये कायम आहे, कारण अशा दिग्गज साहित्यिकांनी ती लिहून
तो टेक्निकली मिळाला,
हो ना.
ठेवली, कायद्याने मिळाली.
कायद्याने किंवा टेक्निकली मिळाला, तो होताच.
पण येस, अगदी बरोबर आहे हा मुद्दा, अगदी बरोबर आहे. त्याच्यामुळे म्हणजे या सगळ्याचा सार कुठे आहे तर ज्ञानेश्वरीत आहेत, ज्ञानियांमध्ये आहे, त्यांच्या मनामध्ये आहे.
हो ना.
त्यांनीच सांगितलेलं आहे की माझा मराठाची बोलू कवतिके, माझा मराठाची बोलू कवतिके परी अमृताती ती पैजा जिंके. तर अशी ती अमृता समान गोडी असलेली मधुर मराठी भाषा आणि त्यावरही त्यांनी किंवा त्या भाषेचे संस्कार जे आहेत ते त्यांच्या साहित्यामध्ये झालेले आहेत. अशा ज्ञानियांना वाहिलेली एक पुन्हा आदरांजली म्हणजे ज्ञानबा ही त्यांची कविता. वाचूया.
ज्ञानेशाची ओवी उजेडाचे घोस, ईश्वराचे श्वास पृथ्वीवरी. नंदनाची वेल फुलोऱ्याने लवे, नक्षत्रांचे दिवे निळाईत. ज्ञानेशाची ओवी उजेडाचे घोस, ईश्वराचे श्वास पृथ्वीवरी.
वा
नंदनाची वेल फुलोऱ्याने लवे, नक्षत्रांचे दिवे निळाईत. ज्ञानेशाची ओवी सह्याच्या पाषाणी, ज्ञानेशाची ओवी सह्याच्या पाषाणी, वेदार्थाची लेणी शिल्पणारी.
मुक्ततेचा मंत्र शेतमळ्यासाठी, मुक्ततेचा मंत्र शेतमळ्यासाठी, ललाटास आठी प्रतिष्ठेच्या. जात नष्टलेला, जात नष्टलेला संन्याशाचा पोर, जात नष्टलेला संन्याशाचा पोर, कुंभार खेचर संगतीला. विखाराचे घास गिळोनिया देई, पांथस्थास पोई अमृताची. कंगालांच्या द्वारी दीपमाळ पेटे, आच्छादन फिटे अंधाराचे. ओलांडून विठू देवळाचे दार, ओलांडून विठू देवळाचे दार, आला घरोघर नांदावया.
आहा.
द्वैताच्या भूमीत अद्वैत पेरले, द्वैताच्या भूमीत अद्वैत पेरले, मांडव बांधले समतेचे. अशा महतीचा केव्हा आम्हा काय, अशा महतीचा केव्हा आम्हा काय, ओढोनिया पाय खेचतो त्या, बोलणारे रेडे चालणारी भिंत, अशा भाकडात चिणू त्यास, अशा भाकडात चिणू त्यास.
वाह. एकोणीसशे सत्त्याण्णव साली ही कविता आली, हा कविता संग्रह आला आणि एकोणीसशे नव्याण्णव साली कुसुमाग्रजांचं निधन झालं बघा. आणि त्याच दिवशी तुम्हाला ही कविता वाचण्याचा जो तो योग होता, खरोखर ही आदरांजली होती, अजून काय म्हणू शकतो आपण. पण ते नेहमी म्हणायचे तसं, माझ्या आनंद लोकात चंद्र मावळत नाही, माझ्या आनंद लोकात चंद्र मावळत नाही, दर्या अथांग प्रेमाचा कधी वादळत नाही. सात रंगांची मैफल वाहे इथे हवेतून, सात रंगांची मैफल वाहे इथे हवेतून, इथे मरणही नाचे मोर पिसारा लेऊन, इथे मरणही नाचे मोर पिसारा लेऊन. कविश्रेष्ठ कुसुमाग्रजांना वंदन करून आजच्या भागाची आपण सांगता करतोय, मात्र पुढच्या भागात सुद्धा ते आणि त्यांचं साहित्य आपल्या साथीला असणार आहेत आणि अर्थात हे दोन्ही कलावंत आपल्या साथीला असणार आहेत. तुम्ही आजच्या भागात सहभागी झालात त्याबद्दल आपले आभार.
धन्यवाद.
शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणा क्षणाला साद घालते.
कधी साजिरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगावेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
Vachu Anande, वाचू आनंद.